श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचा सन्मान. सायली आणि अमितचं लग्न अगदी सगळ्यांच्या आशीर्वादात सुसंस्कृत पद्धतीनं झालं. दोघंही शिकलेले, समंजस आणि स्वभावाने शांत होते. सायलीने एम ए बी एड करून मागील तीन वर्ष आदिवासी भागात शिक्षिका म्हणून काम केलं होतं. तिचं काम केवळ शिक्षणापुरतं नव्हतं, ती त्या मुलांच्या जीवनाचा एक भागच बनली होती. लग्नानंतरच्या पहिल्याच आठवड्यात अमितचं वागणं फारसं बदललेलं नव्हतं. पण त्याच्या आईच्या, म्हणजे सायलीच्या सासूबाईंचं बघणं वेगळंच होतं. आता शिकून झालंय ना, आता घर-संसार शिकायला हवा. घरातली सून म्हणजे प्रकाश असतो, बाहेर उजेड पेरायची काय गरज? सायली हसून ऐकत असे, पण तिच्या मनात कुठेतरी एक धक्का बसत राहायचा. अमित एका मोठ्या I T कंपनीत काम करत होता. त्याचं ऑफिस, मित्रमंडळी, शहरातील स्वच्छ, सुंदर जीवन, सगळं काही ठरलेलं होतं. सायलीचं आयुष्य मात्र वेगळं होतं. ती आदिवासी भागातील एका छोट्याशा जिल्ह्याच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होती. लग्नानंतर तिने एक महिन्याची रजा घेतली होती. पण नेमकं त्याच दरम्यान तिला तिच्या शाळेतील मुख्याध्यापकांचा फोन आला. "सायली मॅडम, सरकारी तपासणी येतेय. तुम्ही इथे नसाल तर सगळी जबाबदारी कोसळेल. मुलांच्या निकालात आणि वर्गाच्या कामकाजात तुमचं नाव आहे. एक आठवडा तरी या. आम्हाला तुमची गरज आहे." सायली विचारात पडली. रात्री अमितशी बोलताना तिने हे सांगितलं. "अमित, मला शाळेत एका आठवड्यासाठी जायचंय. खूप गरजेचं आहे." अमितने थोडं कपाळावर आठी आणत विचारलं, "आत्ता? लग्नाला महिनापण झाला नाही. पाहुणे आलेत. आई-बाबांना एकटं सगळं सांभाळावं लागेल. मी फक्त आठवडाभर जाईन. तिथे सरकारी तपासणी आहे. माझं नाव आणि बरंच काहीतरी फाईलमध्ये आहे. मी नसले तर दोष माझ्यावर येईल." अमित थोडा कठोर झाला. "हे बघ, तू त्या गावात काय दिवे लावतेस माहीत नाही. पण इथे तुझं घर आहे. आपली जबाबदारी बदलतेय आता." सायली गप्प बसली. डोळ्यातून पाणी आलं, पण ती पुसून गप्प राहिली. पाहुण्यांची गर्दी वाढली होती. अमितचे मामा-मामी, चुलत भाऊ, चुलत बहिणी, घरात सगळ्यांचा मेळावा भरला होता. सासूबाईंना सूनबाईकडून पूर्ण सेवा मिळावी असं वाटत होतं.
सायली शक्य तितकं करत होती. चहा, नाश्ता, जेवण, साफसफाई सगळं सांभाळत होती. पण तिच्या मनात सतत ती शाळेतील जबाबदारी टोचत होती. हं, आमच्या वेळी असं होतं, लग्न झालं की सासरची सेवा करायची. आणि आता बघा, बायका नोकरीवर जायचं म्हणतात, तेही पाहुणे घरी असताना. मामीबाईंनी शेरे मारले. सायलीने ऐकलं. गालावर हलकीशी वेदना उमटली. पण ती काहीच बोलली नाही. सायली रात्री शांतपणे डायरी लिहायची. आज आईसाहेबांनी पाहुण्यांसमोर बोलून टाकलं, मी घराच्या कामात कमी पडते म्हणे. पण मी काय नुसती सून आहे का? मी एक शिक्षिका आहे. शाळेची तेवीस मुलं शाळेत येऊ शकली, चौथीत पास झालीत. का? कारण मी होते. हे कोणाला कधी दिसणार? पुढच्या दोन दिवसांत सायलीने अमितशी पुन्हा बोलण्याचा प्रयत्न केला. अमित, मला वाटतं मी तीन महिने तरी जाऊन यावं. गावातले लोकही मला मिस करतायत. सायली, आता हे बंद कर. आई खूप दुखावली आहे. तुझं लक्ष घरात हवंय. मी मोठ्या कंपनीत आहे, पण मी कधी कामासाठी आई-बाबांना दुर्लक्षित करतो का? सायलीच्या तोंडात शब्दच राहिले नाहीत. सायलीने शेवटी तडजोड केली. तिने अमितला सांगितलं, मी फक्त तीन महिन्यांसाठी जाते. शाळेचं काम आटोपलं की लगेच परत येईन. नंतर कुठेही जाणार नाही. अमितचा चेहरा कठोर राहिला, पण त्याने विरोध केला नाही. सायली गावी जायला निघाली तेव्हा सासूबाईंचा चेहरा नाराज होता. तुझं घर या घरात आहे की त्या शाळेत, हेच समजत नाही आता. सायलीने डोळे मिटून रिक्षात बसली. डोळ्यातून एक टिपूस गालावरून ओघळला. सायली गावात पोहोचली आणि सगळी मुलं धावत आली. सायली मॅडम, मॅडम आली. ती भावूक झाली. तिच्या अनुपस्थितीत वर्गात शिस्त नव्हती. मुलं बिथरलेली होती. शाळेच्या भिंतीवर पाण्याचे डाग, बॅग फाटलेल्या, वह्या कोरड्या. पण त्यांच्या डोळ्यांत मात्र एक आशा होती, आपली मॅडम परत आली. सायलीने वर्ग पुन्हा उभा केला. मुलं शिकायला लागली. दिवसभर त्या जंगलातली शाळा ज्ञानाने उजळून निघाली. सायली रात्री झोपताना स्वतःशीच म्हणाली, इथे मला कोणी सून नाही म्हणत, पण इथे मी आईसारखी आहे. सायलीचं गावात आगमन म्हणजे एक सणच झाला होता. ती गाडीतून उतरल्याक्षणी शाळेच्या दोन शिक्षकांनी, तात्यासाहेबांनी आणि काही पालकांनी तिला वाकून नमस्कार केला.
तुमच्यामुळे आमच्या मुलांचं आयुष्य बदलतंय मॅडम. देव तुमचं भलं करो. सायलीचा गळा भरून आला. तिच्या डोळ्यांसमोर मागचा आठवडा झरझर तरळून गेला. घरात एकटी सूनबाई म्हणून सगळं काम करत होती. पाहुण्यांच्या तोंडातून तिला टोमणे ऐकावे लागले. आणि अमित? अमित फक्त शांत होता. फक्त थोडासा परका वाटत होता. मी फक्त शिक्षिका नाहीये, मी एक माणूस आहे. मला माझ्या कर्माची आणि जबाबदारीची जाणीव आहे, ती मनाशी म्हणाली. दुसऱ्या दिवशी सायलीने वर्गात प्रवेश केला. मुलं तत्पर होती. त्यांच्या डोळ्यांत प्रकाश होता. वर्गात नवे चार विद्यार्थी दिसत होते. ती त्यांच्याकडे पाहून हसली आणि विचारलं, नाव काय रे तुमचं? बबन, हिचं गीता आणि तो प्रकाश. माझ्या वर्गात तुम्ही नव्हता ना आधी? आई म्हणाली की आता सायली मॅडम आल्या तर शाळा बघायलाच हवी. सायलीच्या डोळ्यांतून पाणी आलं. शाळा म्हणजे केवळ अभ्यास नव्हता, ती एक आशा होती, जी ती स्वतः पेरत होती. सायलीचं लक्ष गीता नावाच्या मुलीकडे गेलं. तिनं काही न बोलता पुस्तकात डोकं घातलं होतं. त्यानंतरच्या दिवशी गीता गैरहजर होती. तिसऱ्या दिवशीही नाही. सायलीने गावातील अंगणवाडी सेविकेला विचारलं. ती म्हणाली, गीता? तिचं लग्न ठरलंय. पुढच्या आठवड्यात लग्न आहे. सायली सुन्न झाली. गीता होती फक्त चौदा वर्षांची. तिने मुख्याध्यापकांना बोलावलं. सर, आपण हे थांबवू शकतो. बालविवाह कायद्याने गुन्हा आहे. सरांनी हताशपणे हात उघडले. सायली मॅडम, आपण प्रयत्न करू, पण गावातील रीतिरिवाज बदलणं सोपं नाही. सायलीला ते मान्य नव्हतं. तिने त्या संध्याकाळी गीताच्या आईवडिलांना भेटायचं ठरवलं. सायलीने आपल्या जुन्या सायकलवरून गीताच्या घरी गेली. तिच्यासोबत एक शिक्षक होते. गोड आहेस गं तू गीता, सायली म्हणाली. पण इतकं लवकर संसारात शिरणं तुझ्या स्वप्नांना तोडणं आहे. गीताची आई म्हणाली, आम्ही गरीब आहोत. घरात अन्न कमी. लग्न लावून टाकलं की तिची एक जिम्मेदारी कमी होईल. सायली काही क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली, तिचं बळ शिक्षण आहे. तिच्या नशिबात फक्त स्वयंपाकघर नको, तिच्या नशिबात वर्गही असावा. ती रात्री उशिरा शाळेत परतली. हृदयात काळजी होती, पण निर्धार ठाम होता. तिचा फोन वाजला. अमित.
सायली, शाळेत इतक्या उशिरा काय करतेस? घरी आई काही खूश नाही. तू सून म्हणून कमी पडतेस असं सगळे म्हणतात. मी इथे सून नाहीये अमित. मी इथे शिक्षक आहे. मला इथे माणसं, पोरं, त्यांच्या स्वप्नांचा भार आहे. अमित थोडा चिडला. हे बघ, आयुष्यभर अशी पोरांमागं धावत बसणार आहेस का? सायली शांतपणे म्हणाली. कधी कधी पोरांच्या स्वप्नामागे धावणं म्हणजे स्वतःचं आयुष्य उभारणं असतं. आणि मी तुला लग्नाआधी सांगितलं होतं की मी लग्न झाल्यानंतरही मी माझा जॉब सोडणार नाहीये. अमितने रागात फोन कट केला. सायली तशीच खिडकीपाशी उभी राहिली. बाहेर आभाळ भरलेलं होतं, पण तिच्या मनात एक उजेड तयार होत होता. दुसऱ्या दिवशी सायलीने शाळेतील शिक्षकांशी चर्चा केली. गावातील चार-पाच लोकांशी तिने संपर्क केला. बालविवाहाविरोधात निवेदन तयार केलं. ती मंडळी गीताच्या वडिलांना घेऊन थेट तहसीलदारांकडे गेली. ही मुलगी शिकतेय, तिचं लग्न थांबवा. आम्हाला तिच्या स्वप्नांना आधार द्यायचा आहे. गेल्या काही वर्षांत कोणीतरी पहिल्यांदा बालविवाहाविरुद्ध पुढं आलं होतं. प्रशासनाने त्वरित आदेश दिले. गीताचं लग्न थांबवलं गेलं. शाळेत पुन्हा एक जल्लोष झाला. गीताचं नवं आयुष्य सायलीच्या डोळ्यांदेखत उगम पावत होतं. त्या रात्री अमितचा पुन्हा फोन आला. सायली, तू गीतेसाठी जे केलंस ते सगळीकडे पोहोचलं आहे. कंपनीत एक मित्र आहे, त्याचं नातं तुझ्या शाळेच्या प्रकल्पाशी आहे म्हणे. तो म्हणतो तू खूप काही करत असतेस. होय अमित. मी फक्त शिकवत नाही, मी त्या पोरांच्या आयुष्यात प्रकाश पेरते. पण मी मी तुझ्याइतका मोठा काम करणारा माणूस होईल असं कधी वाटत नाही. सायली गप्प राहिली. हा संवाद प्रतिस्पर्धा नसून समजूतदारपणाकडे झुकण्याची पायरी होती. पुढच्या दिवशी सासूबाईंचा फोन आला. त्यांचा स्वर पहिल्यांदाच सौम्य होता. कसं आहे गं, आम्हाला वाटायचं की सून ही घरात हवी, पण गावातलं एक लग्न थांबवलंस म्हणे तू. खरंय का? हो आईसाहेब. हं, काहीतरी चांगलं केलंस. पण परत आल्यावर भाजी चांगली कर. आणि तुझ्या माणसाच्या डोळ्यातला विश्वास, तो जरासा आमच्याकडेही वळव. सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिचा स्वर थरथरला. हो आईसाहेब, मी प्रयत्न करेन. शाळेच्या पटांगणात एक जुना आंब्याचा वृक्ष होता. त्याच्या सावलीखाली सायलीने एक दिवस खास वर्ग घेतला. काळा फळा, काही पुस्तकं, मुलांची उत्सुक नजर आणि तिचा शांत आत्मविश्वासपूर्ण आवाज. ती म्हणाली, "या झाडाखाली जितकं ज्ञान आहे, तितकं जगात कुठेही सापडणार नाही. कारण इथे मन लावून शिकायचं असतं, फक्त पुस्तकं नव्हे, जगण्याची शहानिशा मिळवायची असते." गेले काही दिवस सायली गावातल्या प्रत्येक घरात जाऊन पालकांशी संवाद करत होती. एका संध्याकाळी अण्णा म्हातारे, एका अडगळीच्या टोळीतला सरपंच, स्वतः तिच्या वर्गात येऊन बसला. "आमचं पोरगं रम्या, ह्याचं नाव शाळेत घालू का गं? आधी वाटायचं अभ्यास वाया जातो, पण तू शिकवतेस तसं पाहून वाटलं, ज्ञान म्हणजे भविष्य." सायलीने गालातल्या गालात हसत होकार दिला. त्या दिवसापासून दर आठवड्याला एक पालक वर्गात येऊन मुलांना काही सांगत असे. आपली कहाणी, आपले धडे. त्या संध्याकाळी सायलीच्या मोबाईलवर एक व्हिडिओ कॉल आला. अमित. सायली, मला वाटतं मी तुला पूर्णपणे ओळखलंच नव्हतं. म्हणजे? तू फक्त माझी बायको नाहीस, तू एक प्रेरणा आहेस. तू गावात फक्त शिकवत नाहीस, तर लोकांच्या विचारांचं मोलही बदलतेस. सायलीच्या गालावर एक शांत हास्य पसरलं. हे सगळं ऐकून मला आनंद होतोय अमित, पण. अमित म्हणाला, मी निर्णय घेतलाय. पुढच्या आठवड्यात दोन दिवसांची सुट्टी घेऊन मी गावात येतोय. मला तुझ्या कामात प्रत्यक्ष सहभागी व्हायचंय. सायली स्तब्ध झाली. अमितच्या आगमनानंतर शाळेत एक वेगळा दिवस साजरा झाला. सायलीने सर्व शिक्षकांना सांगितलं, आज एक वेगळा प्रयोग करायचाय. एकत्रित वर्ग. म्हणजे पहिली ते सातवीच्या मुलांसाठी एकाच जागी, झाडाखाली विशेष शिक्षण सत्र. अमित त्या वर्गात पाहुणा शिक्षक म्हणून सामील झाला. त्याने मुलांना संगणक, इंटरनेट, जगातील विज्ञान प्रगती याबद्दल सहज भाषेत सांगितलं. सायली मनात म्हणाली, हाच तर खरा शिक्षक! त्या रात्री सायलीच्या सासूबाईंनी तिच्या गावातील फोटो एका व्हॉट्सअॅप ग्रुपवर शेअर केले. माझ्या सूनबाईचा प्रकल्प पाहा. मित्रमैत्रिणींकडून कौतुकाच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्याच रात्री त्यांनी अमितला सांगितलं, अरे, आपली सून केवढं मोठं काम करतेय, हे मला खरोखरच पटायला लागलंय. अगं, माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या, तिच्यासारखी सून हवी. अमितने फक्त हसून उत्तर दिलं, आई, आता मी सायलीचा नवरा आहे, हे अभिमानाने सांगतो. त्या आठवड्यात जिल्हा अधिकारी सायलीच्या शाळेला भेट द्यायला आले.
गावात शिक्षणाचं वातावरण तयार झालं होतं. मुलांची उपस्थिती वाढली होती आणि एका मुलीच्या शिक्षणामुळे तिचं बालविवाह थांबलं, हे उदाहरण अनेक गावांसाठी आदर्श ठरत होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी सायलीचं कौतुक केलं. "तुमच्यासारख्या शिक्षकांमुळेच गावात खरा बदल होतो." सायली नम्रतेने म्हणाली, "मी फक्त सुरुवात केलीय, प्रवास अजून लांब आहे." त्याच दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी शाळेसाठी पन्नास हजार रुपयांच्या विकास निधीची घोषणा केली. सायली आणि अमित एकत्र शाळेत बसले होते. गवतावर बसून ते दोघं मुलांची किलबिल ऐकत होते. सायली, मला खरंच वाटतं की तू फक्त माझं आयुष्य नव्हे, तर अनेक आयुष्य बदलतेस. माझ्यासाठी हे माझं कर्तव्य आहे अमित. पण आता वाटतं, जेव्हा तू समजून घेतोस, तेव्हा मला अजून धडपडायला ताकद मिळते. आपण दोघं मिळून एक शिक्षण अभियान सुरू करूया? माझ्या ऑफिसमधील काही सीएसआर प्रोजेक्ट्स शाळांवर काम करतायत. तुला पाहून मला त्या प्रकल्पांचं खरं रूप समजतंय. सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. दुसऱ्या दिवशी झाडाखाली एक मोठा वर्ग झाला. जिल्हाधिकाऱ्यांच्या निधीचा वापर करून शाळेला संगणक देण्यात आले. पालकांच्या सहकार्याने रंगसंगती बदलली गेली. सायलीने त्या दिवशी छोटंसं भाषण केलं. "हे झाड आपल्याला सावली देतं, पण त्याच झाडाखाली आपण आपलं भविष्य घडवतोय. शिक्षण म्हणजे सन्मान, आणि मला अभिमान आहे की माझ्या कुटुंबानेही आता तो सन्मान मला दिलाय." अमित टाळ्या वाजवत उभा होता. गावी परतताना सायली आणि अमितची मनं शांत होती. मुंबईच्या घरात सासूबाई त्यांचं स्वागत करत होत्या. फरशीवर रांगोळी, दरवाजावर तोरण, हातात आरतीचं ताट. "सूनबाई आता केवळ घरासाठी नाही, तर समाजासाठी काम करतेय." सायली हसली. "आईसाहेब, तुमच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नव्हतं." आईसाहेबांनी तिला मिठी मारली. "तू आमचा अभिमान आहेस. आता जेव्हा जेव्हा पाहुणे येतील, मी अभिमानाने म्हणेल, माझी सून शिक्षिका नाही, ती एक समाजघटक आहे." सायलीला एका दिवशी शिक्षण विभागाकडून एक ईमेल आला. विषय होता, राज्यस्तरीय आदिवासी दुर्गम भागातील आदर्श शिक्षिका सन्मानासाठी तुमची शिफारस झाली आहे. ईमेल वाचताना तिच्या हृदयाची धडधड वाढली. तिने पटकन अमितला फोन लावला. "अमित, मला आदर्श शिक्षिकेसाठी शॉर्टलिस्ट केलंय. म्हणजे माझ्या गावातल्या कामाची कुणीतरी दखल घेतली." अमितने तिला अभिनंदन केलं. "माझी सायली आता संपूर्ण महाराष्ट्रात ओळखली जाईल."
पण पुढच्या ओळींनी सायलीचं मन थोडं अस्वस्थ केलं. तुम्हाला पुरस्कारासाठी अंतिम मुलाखतीसाठी मुंबईत बोलावलं आहे. शिक्षण संचालकांसमोर प्रत्यक्ष अनुभव सादर करावा लागेल. सायलीने घरी सासूबाईंना ही बातमी सांगितली. त्यांनी सुरुवातीला हसून स्वागत केलं, पण काही क्षणातच चेहरा बदलला. हे बघ, आता बरं वाटतंय, तुझं कौतुक होतंय. पण मुंबईला जाऊन काय करणार? एकदा सुनेला नाव मिळालं की सासरची माणसं बाजूला राहतात. लोक काय म्हणतील? सायली स्तब्ध झाली. आईसाहेब, हा पुरस्कार फक्त माझा नाहीये. हे आपलंही नाव उजळवणारं आहे. माझं नाव घराच्या दरवाजावर आहे सायली. बाहेरचं कौतुक किती दिवस टिकतं? सायलीने काहीच न बोलता मनातच ठरवलं, हेही आव्हान स्वीकारायचं. मुंबईत एक मोठा सभागृह. तिथं विविध जिल्ह्यांतील शिक्षक, शिक्षिका आपापली कामगिरी सादर करत होते. सायलीच्या हातात लॅपटॉप, काही पोस्टर आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या चिठ्ठ्यांनी भरलेलं एक छोटंसं बॉक्स. तिचा नंबर लागला. तिने माईक हातात घेतला आणि अगदी साध्या शब्दांत सुरुवात केली. माझं नाव सायली जोशी. मी एका आदिवासी दुर्गम भागात झाडाखाली शाळा घेतली. मुलांपेक्षा त्यांच्या पालकांना आधी शिकवलं. शिक्षणाचं महत्त्व समजावलं आणि त्यांचं जग बदललं. सायलीने लहानग्यांनी लिहिलेल्या चिठ्ठ्या वाचल्या. मॅडम, तुम्ही नसता तर माझं लग्न लागलं असतं. ताई, आमचं घर आता पुस्तकी घर झालं आहे. सभागृह स्तब्ध झालं. सायलीने कार्यक्रम संपवून अमितसोबत घरी परत येतानाच तिच्या मोबाईलवर एक फोन आला. दुसऱ्या बाजूला होती डॉ. संगीता देशमुख, शिक्षण संचालक. सायली मॅडम, तुमचं सादरीकरण अत्यंत परिणामकारक होतं. तुमची निवड पुरस्कारासाठी झाली आहे. पण पण थोडासा राजकीय दबाव आहे. दुसऱ्या एका उमेदवाराचं नाव एका मंत्रीमहाशयांनी सुचवलं आहे. आम्हाला त्या नावाचाही विचार करावा लागतोय. पण तुमचं काम अनेकांच्या मनाला भिडलंय. थोडं थांबा, अजून काही निश्चित झालेलं नाही. सायलीने ठीक आहे म्हणत फोन ठेवला. पण तिच्या मनात धुकं दाटून आलं. सायली शांत बसली होती. तिच्या चेहऱ्यावर निराशेचं सावट होतं. अमित जवळ बसला. सायली, तुला पुरस्कार मिळाला नाही तर काही फरक पडत नाही. पण अमित, ते माझ्या कामाचं प्रमाणपत्र आहे. ते प्रमाणपत्र मी दररोज तुझ्या डोळ्यांत पाहतो. त्या मुलांच्या गळ्यातले फाटके बटवे, पण त्यातली ज्ञानाची गुंफण, हेच खरे सन्मान आहेत. आणि सायली, एक लक्षात ठेव, जेव्हा राजकारण निर्णय घेतं, तेव्हा समाजात खरा बदल करणारे लोक शांतपणे आपलं काम करत राहतात. सायलीने डोळे पुसले. माझं काम कुणाच्या अनुमतीची गरज नाही. त्या रात्री सासूबाई सायलीजवळ आल्या. त्यांनी हळू आवाजात विचारलं, "सायली, खरं सांग, तुला तो पुरस्कार हवाच आहे ना?" "आईसाहेब, मला तो पुरस्कार कामासाठी हवा आहे, माझी ओळख म्हणून नाही. तो पुरस्कार गावाच्या त्या मुलांसाठी आहे, ज्यांनी शिकण्यासाठी झुंज घेतली." सासूबाई काही क्षण गप्प राहिल्या. "मग मी तुला अडवणार नाही. मीही तुझं काम पाहिलंय आता. तू खरंच समाज घडवतेस." सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीच्या मोबाईलवर पुन्हा शिक्षण संचालकांचा फोन. "सायली मॅडम, अभिनंदन. समितीने एकमताने तुमची निवड केली आहे. मंत्र्यांनाही तुमच्या कामाचा प्रभाव पडला. पुरस्कार तुमचाच आहे." सायली काही क्षण बोलू शकली नाही. माझं काम बोललं आणि ते समजून घेतलं गेलं. अमित आणि सासूबाई दोघंही तिला मिठी मारून अभिनंदन करत होते. राज्याच्या राजधानीत भव्य कार्यक्रम. मंचावर शिक्षक, मंत्री, सचिव आणि अनेक अधिकारी. सायलीच्या नावाची घोषणा होताच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. "आदर्श शिक्षिका पुरस्कार सायली जोशी यांना प्रदान करताना आम्हाला अभिमान वाटतो आहे. त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात जे कार्य केलं, ते खऱ्या अर्थाने परिवर्तनशील आहे." सायलीने मंचावर उभी राहताना डोळे मिटले. तिच्या मनात तिने झाडाखाली घेतलेला पहिला वर्ग, रम्याचं हसू, अण्णांचे आभार मानणं, हे सारं काही तरळून गेलं. सायलीच्या हातात पुरस्काराची ट्रॉफी होती. तिच्या डोक्यावर आता नावाजलेलं ओळखपत्र होतं. पण मनात नवी जबाबदारी होती. तिने मंचावरून शेवटचं वाक्य बोललं, "हा पुरस्कार माझ्यासाठी एक थांबा नाही, ही फक्त सुरुवात आहे. शिक्षण हे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर एक जीवनशैली आहे. आणि त्या जीवनशैलीचा पुरस्कार म्हणजे समाजाचा विश्वास." राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाल्यानंतर सायलीचं आयुष्य बदललं. ती आता केवळ एका आदिवासी दुर्गम भागात शिकवणारी शिक्षिका नव्हती, तर एक प्रेरणा बनली होती. सायलीच्या शेजारच्या काकू एके दिवशी सासूबाईंकडे आल्या. "बाई, बघा हो, आपली सून सगळीकडे झळकत आहे, पण घराचं काय? असं बाहेर जास्त लक्ष दिलं की घर बाजूला राहतं." सासूबाई हसल्या, "माझ्या सुनेने घराचं नाव मोठं केलंय. ती आज इतरांच्या घरात प्रकाश आणते आहे. आणि हे घर तर अजूनही तिच्या प्रेमात उजळून निघतं."
सायलीने आतून ऐकलं आणि तिचं मन भरून आलं. काही वर्षांनंतर सायली एका शैक्षणिक परिषदेकरता गावात गेली. तिथे तिला गीता भेटली. तीच गीता, जी शाळा सोडून लग्नाच्या वाटेवर होती. "ताई, मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे." तिने एक बॅग उघडली. त्यात बी एड आणि एम एचे प्रमाणपत्र होते. "माझं लग्न थांबलं तसं तुमच्या सल्ल्यामुळे आता मी गावातच लहान मुलांना शिकवते." सायलीला वाटलं, हीच आहे खऱ्या सन्मानाची चावी. माझी सुरुवात फक्त एका सुनेची होती, ज्याला घरात वाद होते, ज्याला सासूबाईंचे टोमणे ऐकावे लागले. पण मी तिथेच थांबले नाही. मी सासरही जिंकलं आणि समाजही. बायकोचा सन्मान केवळ ती पतीची जोडीदार आहे म्हणून नाही, तर ती समाज घडवणारी शक्ती आहे म्हणून व्हायला हवा. सायली आज शिक्षण क्षेत्रात एक प्रभावशाली नाव बनली आहे. तिच्या गावात आता पक्की शाळा आहे, इंटरनेट आहे आणि मुलींची टक्केवारी वाढली आहे. अमित आणि सासूबाई दोघंही तिच्याबरोबर सन्मानाने उभे आहेत. सायलीच्या घराच्या दारावर आता एक नाव आहे, सायली अमित जोशी, शिक्षिका, कार्यकर्ती, पत्नी आणि समाजशिल्पी. शेवटी अमितने एक फ्रेम तयार केली होती. त्यात लिहिलं होतं, "माझ्या घराची ओळख माझ्या नावाने होती, पण घराला जीव मात्र तिने दिला. हे घर आहे बायकोचा सन्मान म्हणून ओळखलं जाणार आहे." सायली हसली आणि नव्याने चालायला सुरुवात केली. ही कथा एका स्त्रीच्या आत्मसन्मानाच्या प्रवासाची, तिच्या कुटुंबाच्या समजुतीच्या बदलाची आणि समाजात तिच्या कार्याने निर्माण झालेल्या लाटेची आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.